दैनिक जालना नायक आणि साक्षी फायनान्सच्या वतीनं दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. दैनिक जालना नायकच्या निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक रिंकू काळबांडे या विद्यार्थिनीनं तर द्वितीय क्रमांक अंतरा कुलकर्णी आणि तृतीय क्रमांक साक्षी लाडसावंगीकर हिनं पटकावलाय. या विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
काय सांगशील, तुझा निबंध स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक आलेला आहे, नेमकं कशा पद्धतीने तू तयारी केली?
मला खूप आनंद झालाय. माझा पहिला क्रमांक आलाय आणि याची तयारी मी खरं तर अ, कसली कुठे मामाच्या गावाला नसतं गेलं नाही. त्या दिवाळीचा मी आनंद मनाच्या मनातून कशी कल्पना केली, यातून मला त्या दिवाळीचा आनंद मिळाला. मी ती खरं तर अनुभवली पण नाही, मी मामाच्या गावाला गेली नव्हते, तरी पण मी मनाने कल्पना केली की दिवाळी कशी साजरी करतात, पहिले लोक कशी साजरी करत होतात आणि याबद्दल मी माझं मत त्यामध्ये मांडलं.
दुसऱ्या विद्यार्थ्यांना काय सांगशील?
अ, बाकीच्यांना मी सांगेल की अशा विविध जे आयोजक स्पर्धा अ, आयोजित करत असतात त्यामध्ये आपण अ, उत्स्फूर्तपणे भाग घेतला पाहिजे आणि असं इतर कॉपी करून वगैरे निबंध नाही लिहिलं पाहिजे. तर आपल्या मनाला काय वाटतंय, आपण काय लिहिलं पाहिजे किंवा आपल्याला काय सुचतंय हे त्यामध्ये मांडलं पाहिजे, मला असं वाटतंय.
तुझं नाव?
माझं नाव रिंकू पांडुरंग काळबंडे.
नमस्कार, माझं नाव अंतरा रामदास कुलकर्णी. मी जे ई एस विद्यालयात शिकते. खरं तर मी खूप लवकर हा अ, जो निबंध स्पर्धा आहे याच्यात खूप आधी मी देऊन दिलं होतं. जे काही मनात आलं, जे काही वाटलं, फक्त तेवढंच त्यात लिहिलं. आणि माझ सगळ्यांना अशी विनंती आहे की अशा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेत जा. यातून तुमची बुद्धिमत्ता वाढते, परत त्या विषयाबद्दल तुम्हाला अजून जाणून घेण्याची अ, तयारी मिळते, तयारी करता येते. त्यासाठी त्यात तुम्ही भाग घ्या.
नमस्कार, माझं नाव कुमारी अक्षरा विवेक लाडसावंगीकर. मी संस्कार प्रबोधिनी माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी. अ, साक्षी फायनान्स सर्व्हिस आणि नायक वर्तमानपत्र यांच्याद्वारे आयोजित केलेल्या निबंध स्पर्धेबद्दल मला तृतीय पारितोषिक आणि रोख अकराशे मिळाल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. अ, ह्या अ, ह्या स्पर्धेमध्ये मला जे नोंदवावा बक्षीस मिळालं आहे, त्यासाठी मी अ, माझी आई आणि मा माझ्या शाळेचे सर्व शिक्षक आणि साक्षी फायनान्स सर्व्हिस आणि नायक वर्तमानपत्र यांचे आभार मानते.